जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये झालेल्या नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई या प्रश्नपत्रिकेवर सर्वात महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमधून आपण 29 प्रश्न घेतलेले आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 14 प्रश्न व मराठी व्याकरणाचे एकूण 15 प्रश्नांचा समावेश आहे. मित्रांनो, जर तुम्ही या प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस केला तर तुम्हाला बघायला मिळेल की मराठी व्याकरण व सामान्य ज्ञान याच्यावर कमी प्रश्न आलेले आहे आणि गणित बुद्धिमत्तेवर जास्त प्रश्न आलेले आहे. त्यामुळे आपल्याला पेपरचा अनालिसिस करणे महत्त्वाचे ठरते. जर तुम्ही आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटना कोणत्या दिनांकपासून लागू झाली? ऑप्शन आहे ए 26 जानेवारी 1950, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 26 डिसेंबर 1949. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 26 जानेवारी 1950. दुसरा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्ये ही राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये आहेत? ए कलम 50 अ, बी कलम 52, सी कलम 51 अ, डी कलम 45. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम 51 अ. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रात जांभा खडक हा प्रामुख्याने कोठे आढळतो? A Vidarbha, B Marathwada, C Konkan, D Khandesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोकण. पुढचा प्रश्न, खालीलपैकी लीळाचरित्र हे खाली साहित्य कोणी लिहिले आहेत? A Mukundraj, B Ramdas Swami, C Mainbhat, D Sant Tukaram. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी माईनभट. पाचवा प्रश्न, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ, डी संत जनाबाई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संत एकनाथ. सहावा प्रश्न, BCG ही लस प्रामुख्याने कोणत्या आजारासाठी वापरली जाते? A corona, B bird flu, C क्षयरोग, डी स्वाईन फ्लू.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्षयरोग. सातवा प्रश्न, शांघाय सहकार्य संघटना यामध्ये खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? A Bharat, B Pakistan, C Japan, D Russia. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जपान. पुढचा प्रश्न, भारताचे खालीलपैकी कोणते राज्य भूतान या देशाच्या सीमेलगत नाही? A Nagaland, B Paschim Bengal, C Sikkim, D Arunachal Pradesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नागालँड. नववा प्रश्न, अधिकृत महाराष्ट्र गीताचे बोल कोणी लिहिले आहेत? A Kusumagraj, B Vinda Karandikar, C Vapu Kade, D Raja Bade. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजा बडे. दहावा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ए मेंदू, बी त्वचा, सी छोटे आतडे, डी मोठे आतडे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी त्वचा. 11वा प्रश्न, बेकिंग सोडा याचे रासायनिक नाव काय आहे? A sodium bicarbonate, B sodium phosphate, C sodium chloride, D calcium phosphate. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सोडियम बायकार्बोनेट. 12वा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचा कोणत्या कलमानुसार भारताचे राष्ट्रपती आर्थिक आणीबाणीची घोषणा करू शकतात? ए कलम 350, बी कलम 360, सी कलम 370, डी कलम 356. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 360. 13वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाही घोडदळास काय म्हणत असे? ए रिसाला, बी सिलाहदार, सी डबीर, डी बारगीर.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बारगीर. पुढचा प्रश्न, यापैकी कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात नाही? A Keoladeo, B Chandoli, C Gugamal, D Navegaon Bandh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए केवलादेव. 15वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वर्ण श्वास व्यंजन नाहीत? ए क ख, बी च छ, सी the ध, डी त थ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी the ध. 16वा नंबरचा क्वेश्चन, लाड घोटणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ ओळखा. ए भांडण लावणे, बी तहान लागणे, सी शिव्या देणे, डी मिळवण्याची इच्छा धरणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मिळवण्याची इच्छा धरणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती शब्दाची जात विकारी नाही? ए नाम, बी क्रियाविशेषण, सी सर्वनाम, डी क्रियापद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्रियाविशेषण. इकडं चुकून नाम झालेलं आहे, उत्तर बरोबर क्रियाविशेषण आहे. 18वा प्रश्न, चांगल्यांना बक्षीस मिळतं या वाक्यातील चांगल्यांना या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रियाविशेषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाम. 19 नंबरचा प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा व योग्य पर्याय निवडा. गाय गुराख्याकडून बांधली जाते. ए प्रधान कर्तृकर्मणी, बी शक्यकर्मणी, सी पुराणकर्मणी, डी कर्मकर्तरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मकर्तरी. 20वा प्रश्न, खालील वाक्यातील उपमेय ओळखा व योग्य पर्याय निवडा. माऊलीच्या दुग्धपरी आले मृगाचे तुषार. ए मृगाचे तुषार, बी माऊलीचे दुग्ध, सी तृप्त करणे, डी परी.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मृगाचे तुषार. 21वा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जात नाही? A Nepali, B Konkani, C Hindi, D Kannada. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कन्नड. 22वा प्रश्न, ए व अ आदत्त स्वर मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस खालीलपैकी कोणी केली? A Narasimha Kelkar, B Vishnu Shastri Chiplunkar, C Gajanan Madgulkar, D Arvind Mangalurkar. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अरविंद मंगळूरकर. 23वा प्रश्न, कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागास डॅश डॅश असे म्हणतात. ए औष्ठ्य, बी कंठ, सी मृधा, डी वत्स. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मृधा. इकडं चुकून डी केलेलं आहे पण उत्तर बरोबर सी आहे. 24 नंबरचा प्रश्न, समरस होणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. ए कीर्ती मिळवणे, बी गुंग होणे, सी हताश होणे, डी कृतार्थ होणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुंग होणे. 25वा प्रश्न, पाचामुखी परमेश्वर या म्हणीचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. ए बहुसंख्यक लोक म्हणतील तेच खरे मानावे, बी देवाची कृपा असल्यास आपले कोणीही वाईट करू शकत नाही, सी देवाची प्रार्थना करणे, डी जेथे उद्योग असतो तेथे संपत्ती असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. 26वा प्रश्न, खालील वाक्यातील विशेष्य ओळखा. बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. ए चांगली, बी मुले, सी व्यायाम, डी करतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुले. 27वा प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही? ए प्रतीक पुस्तक वाचत आहे, बी त्याने सर्व नारळ देऊन टाकले, सी सौरभ आश्चर्याने पाहू लागला, डी सूरज रोज व्यायाम करतो.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सूरज रोज व्यायाम करतो. 28वा प्रश्न, खालीलपैकी पूर्ण भूतकाळाचे वाक्य ओळखा. ए सचिन क्रिकेट खेळत होता. बी राहुल वाचन करत होता. सी शेतकरी शेत नांगरत आहे. डी मधुने लाडू खाल्ला होता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मधुने लाडू खाल्ला होता. 29वा प्रश्न, खालील एकवचनी शब्द ओळखा. ए वाटा, बी लाटा, सी काटा, डी खाटा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी काटा.